120 आहेत.
साहेबांचा सन्मान केक कापून झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज 3 ऑक्टोबर सनराईज शैक्षणिक संकुलाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजयजी भोरे साहेब यांचा आज अभिष्टचिंतनानिमित्त आज आपण येथे सर्वजण उपस्थित झालो आहोत. लोक म्हणतात माणसानं सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो माणसानं सोन्यासारखं नसावं, कारण सोनं फक्त तिजोरीत राहतं, सोनं फक्त गळ्यात राहतं. म्हणून माणसानं व्हायचे झाले तर परीस व्हावे आणि त्याच्या सानिध्यात जावे, असे परिसमान असणारे सनराईज मेडिकल अँड एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय डॉक्टर संजयजी भोरे साहेब. डॉक्टर संजयजी भोरे साहेब, डॉक्टर संजयजी मुरलीधर भोरे हे जामखेड तालुक्यातील देवदैठण या गावचे रहिवासी असून एका शेतकरी कुटुंबातील व्यक्ती आहे. तसेच त्यांचे वडील स्वर्गीय मुरलीधर एकनाथ भोरे हे जिल्हा बँक शाखाधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यांचे संस्कार आणि शिकवण डॉक्टर संजयजी भोरे यांनी घेत वडिलांच्या व आजोबांच्या एकनाथराव भोरे यांच्या सामाजिक बांधिलकीची मूळ जोपासण्याचा प्रयत्न करत आपले शालेय शिक्षण ते एक डॉक्टर असा खडतर प्रवास पूर्ण करून आपले स्वतःचे प्रयत्न हॉस्पिटल हे जामखेड येथील तपनेश्वर रोड वर उभारून चांगले नावारूपाला आणले. हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी अनेक गोरगरीब व गरजू रुग्णांना माफक दरात सेवा करून आपली ओळख जनसामान्यपर्यंत पोहोचवली. छोट्याशा शैक्षणिक रोपट्याचे मोठ्या वटवृक्षामध्ये निर्माण करणारे सनराईज शैक्षणिक संकुलाचे डॉक्टर संजयजी गोरे साहेब. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला प्रास्ताविकेमध्ये थोडक्यात त्यांचा परिचय आणि त्यांचे कार्य हे थोडक्यामध्ये मांडणार आहेत. डॉक्टर संजयजी गोरे साहेब यांनी 25 वर्षापूर्वी पाडळी येथे साहेबराव पाटील माध्यमिक विद्यालय सुरू केले. आज या रोपट्याचे मोठ्या वटवृक्षामध्ये निर्मिती झाली आहे. यामुळे अनेकांचा संसार उभा राहिला, अनेकांना नोकरी मिळाली. साहेबांची जिद्द, चिकाटी, धाडस, आत्मविश्वास शाळेच्या मान्यतेपासून ते अनुदानापर्यंत अखंड प्रयत्न करीत आज जामखेड तालुक्यातील शैक्षणिक संस्थेचा वटवृक्ष तयार झाला आहे. साहेबांनी उभ्या केलेल्या शैक्षणिक संस्था साहेबराव पाटील माध्यमिक विद्यालय जून 2001, स्वर्गीय मी भोरे ज्युनियर कॉलेज जून 2009, सनराईज इंग्लिश स्कूल जून 2015, संभाजीराजे ज्युनियर कॉलेज जून 2019, स्वर्गीय विठ्ठलराव भोगल काळोबा माध्यमिक विद्यालय कुसडगाव जून 2023. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, स्वर्गीय विठ्ठलराव भोगल काळोबा माध्यमिक विद्यालयाला आत्ताच 20% अनुदान प्राप्त झालेले आहे. स्वर्गीय विठ्ठलराव भोगल काळोबा माध्यमिक विद्यालय कुसडगाव हे विद्यालय जून 2023ला सुरू झालं. त्याला कायम विनाअनुदान तत्वावर मान्यता मिळाली. सन 2009 साली शासनाने कायम शब्द वगळला. सन 2012 साली शाळेचे मूल्यांकन झाले. अनुशेषाचे पालन केले नाही म्हणून शाळा अनुदानास अपात्र झाली. त्यामुळे त्यांची विद्यार्थी संख्या हळूहळू कमी झाली व विद्यालय बंद पडण्याच्या मार्गावर आले. सन 2021 साली देव माणूस म्हणून डॉ.संजयजी भोरे साहेब यांचा संपर्क झाला. त्यांच्या पाडळी येथील साहेबराव पाटील माध्यमिक विद्यालय, स्वर्गीय M E. Bhore junior college, sunrise English school, Sambhajiraje junior college Devdaithan चा आलेख उंचावत होता. साहेब विद्यालयाला जून 2009 साली 100% अनुदान मिळाले. स्वर्गीय M E. भोरे ज्युनियर कॉलेजला 20 नोव्हेंबर 2020 पासून 20% अनुदान मिळाले. आता ते विज्ञान शाखा 40 व कला शाखा 60% अनुदान घेत आहे. शिवशैल प्रतिष्ठान अहमदनगर व माध्यमिक विद्यालय ही शाळा हस्तांतरित करण्याचा निर्णय शाळा व प्रशासनाने घेतला. त्याची संपूर्ण प्रोसेस जानेवारी 2021 ते डिसेंबर 2022 कोविड काळ असल्यामुळे विलंब होत गेला. कुसडगाव ते मंत्रालय हा बऱ्याच टप्प्याचा प्रवास पूर्ण करून शेवटी 1 मार्च 2023ला शाळा हस्तांतरितचा शासन GR निघाला. त्यानंतर खऱ्या अर्थाने स्वर्गीय विठ्ठलराव भोगल काळोबा माध्यमिक विद्यालय कुसडगाव ही शाळा sunrise medical and education foundation या संस्थेकडे हस्तांतरित झाली. त्यानंतर मग तेथून पुढे अनुदान मिळण्यासाठीचा प्रवास सुरू झाला. शाळेचे मूल्यांकन त्रुटी प्रस्ताव शिक्षण विभाग स्वीकारत नव्हता. तो स्वीकारण्यासाठी विद्यमान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब यांचे सहकार्य मिळाले. संस्थापक अध्यक्ष डॉ.संजयजी भोरे साहेब यांनी सभापती महोदय प्राध्यापक राम शिंदे साहेब यांना घेऊन तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांच्याकडे जाऊन दीपक केसरकर साहेबांनी 10 वर्षानंतर शाळेचा मूल्यांकन त्रुटी प्रस्ताव स्वीकारण्याचे पत्र शिक्षण विभागाला काढले व त्यानंतर परिपूर्ण प्रस्ताव डॉ.संजयजी भोरे साहेब यांनी सन 2023 मध्ये शिक्षण विभागाला तात्काळ सादर करून मूल्यांकनास पात्र झाले. तो शासन स्तरावर अनुदानासाठी अघोषित होता. मग शासनाने 10 ऑक्टोबर 2024 रोजी GR काढून 20% अनुदान पात्र केला व शाळेला जीवनदान दिले. याचे सर्व श्रेय हे साहेबांना जाते. या कारवाईचा परिपाक म्हणजे जानेवारी 2023 मध्ये शासनाने जो अधिकृत GR काढून कुसडगाव शाळेला हस्तांतरित समावेश पाडळी संस्थेत केला, तेव्हापासून शाळेच्या अनुदान प्रवासाला गती मिळाली. या संपूर्ण प्रवासामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, उपसंचालक, संचालक, शिक्षण आयुक्तालय, मंत्रालय, शिक्षण 2025 रोजी अनुदान मंजुरीचा GR प्राप्त झाल्यानंतर सर्व शाळेतील कर्मचारी, शिक्षक यांच्या आनंद हा फुललेला आहे. याचं सर्व श्रेय नेतृत्व आणि संस्थेच्या दृष्टीने परिपूर्ण दृष्टिकोन हाच या यशाचा खरा पाया आहे. साहेबांनी विद्यार्थी मित्रांनो फक्त शैक्षणिक कार्यच नाही केलं, त्याच प्रकारे राजकीय आपला ठसा सुद्धा उमटवलेला आहे. त्यामध्ये संचालक विविध कार्यकारी सोसायटी देवदैठण, अध्यक्ष जामखेड तालुका डॉक्टर असोसिएशन, अध्यक्ष जामखेड तालुका शिक्षण संस्था संघ, अध्यक्ष जामखेड तालुका वैद्यकीय आघाडी, त्याचप्रमाणे अनेक पुरस्कार सुद्धा भूषवलेले आहेत. त्यामध्ये राष्ट्रीय विकास gold award Delhi, international gold star millionaire award Nepal, Indira Gandhi Sadbhavan Sadgandhi award Delhi, award of excellence पुरस्कार आणि नुकताच ह्या वर्षी जाहीर झालेला पुरस्कार महाराष्ट्र महागौरव पुरस्कार. खरंच साहेब तुम्ही अफलातून आहात. कसलाच आधार नसताना शून्यातून विश्व निर्माण केलं. साहेब तुम्ही तुमच्या जीवनात असं काही केलं, हजारो विद्यार्थ्यांच्या जीवनाचं सोनं तुम्ही केलं. स्वप्न होते मानवतेचे, स्वप्न होते शिक्षणाचे, मेहनतीने तुम्ही ते सर्वसामान्यपर्यंत पोहोचवले. अपार कष्ट करून ज्ञान मंदिर फुलवले. सामाजिक, राजकीय, आर्थिक पाठबळ नसताना सुद्धा धाडस तुम्ही केलं. अथक प्रयत्न, अफाट मेहनतीने स्वप्न साकार झालं. साहेब तुमचा हा ज्ञानाचा वारसा आम्ही असाच पुढे पुढे नेऊ. ज्ञान देऊ, ज्ञान घेऊ, शिक्षणाची ज्ञानज्योत होऊ. बोलण्यासारखे विद्यार्थी मित्रांनो भरपूर आहे, परंतु उन्हाची तीव्रता लक्षात घेता मी माझं प्रास्ताविक हे थोडक्यामध्ये आवरतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई अस्मिता कात्रजकर, त्यानंतर धनश्री कारले यांनी तयार राहायचे.
आज मी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणार आहे. आपणा शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि हीच माझी शिवचरणी प्रार्थना. साहेब, तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
इयत्ता दुसरी. मी आज साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त काही बोलणार आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खास आहे आणि टीम सगळ्याच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करत आहे. तुमचं कष्टाचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर शेवटचे विद्यार्थी म्हणून
माझे मोठे भाऊ आणि या सनराईज शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष माननीय श्री संजयजी भोरे साहेब यांचा आज जन्मदिवस आहे. या जन्मदिवसानिमित्त मी त्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यांचं पुढील आयुष्य हे निरोगी, भरभराटीचे, त्यांना खूप दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवते.
Sunrise Medical and Education Foundation संस्थेचे अध्यक्ष आणि माझे वडील डॉ.संजयजी भोरे साहेब यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. तर पप्पांबद्दल जर का सांगायचं गेलं तर लहानपणापासून मी त्यांची ती तळमळ बघत आलो आहे. शाळेप्रती त्यांची जी तळमळ असायची, म्हणजे सगळ्यात प्रथम त्यांचं असायचं की आधी शाळा नंतर घर, असं या ठिकाणी त्यांची तीच होती. तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की जे त्यांनी पहिल्यांदा बीज रोवलं, ते बीज रोवलं ते Navjeevan Medical and Education Foundation हे आपल्या संस्थेचं तत्कालीन नाव होतं. आता ते नाव आपलं Sunrise Medical and Education Foundation असं नाव झालेलं आहे. तर त्या बीज त्यांनी झाड लावलं, त्याला एक पहिली फांदी फुटली ती म्हणजे साहेबराव पाटील माध्यमिक विद्यालय, दुसरी फांदी फुटली म्हणजे स्वर्गीय M. E. Bhore junior college आणि तिसरी फांदी ती म्हणजे सनराईज इंग्लिश स्कूल आणि चौथी म्हणजे ती तर संभाजीराज ज्युनियर कॉलेज देवदैठण. आणि आता तुम्ही जर आत्ता जर तुम्हाला घाडगे सरांनी जर सांगितलं की आपण हस्तांतरित केलेली संस्था कुसडगावची स्वर्गीय विठ्ठलराव भोगल काळूबाळ माध्यमिक विद्यालय ही आपण त्या ठिकाणी हस्तांतरित केलेली आहे. तर हे जे पाच फांद्या आपल्याला फुटलेल्या आहेत, तर ह्या पाच फांद्यांचा आपल्याला इथून पुढे वटवृक्ष कसं करता येईल हे या ठिकाणी आपल्याला या गतीनं आपल्याला प्रवास करायचा आहे. आणि जास्त वेळ कमी काय तुमचा जास्त वेळ घेत नाही, ऊन पण या ठिकाणी वाढत चालले. साहेबांना दीर्घायुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो एवढी शिवचरणी प्रार्थना करतो आणि माझे भाषण संपवतो.
धन्यवाद दादा. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक राजेंद्र पवार सर, सर जिल्हा सरचिटणीस.
आज या ठिकाणी सनराईज शैक्षणिक संकुल या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय डॉ.संजयजी भोरे साहेब यांचा या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा आपण सर्वजण या ठिकाणी साजरा करत आहोत. त्यानिमित्त आपण सगळे या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेले आहेत. आज खरं पाहिलं तर आता हस्तनक्षत्र असल्यामुळं खूप ऊन आहे, त्याची उन्हाची तीव्रता लक्षात घेता मी फार वेळ काय आपला घेणार नाही. मी डॉक्टर साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून शैक्षणिक सामाजिक अशी सेवा घडो, त्यांना निरोगी असं आयुष्य लाभो आणि निरंतर सेवा त्यांच्या हातून अशी घडो अशी मी या ठिकाणी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि 2001 साली ही संस्था अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या काळामध्ये कैलासवासी स्वातंत्र्य सैनिक साहेबराव आबा यांच्या प्रेरणेतून आशीर्वादाने उभी राहिली. परंतु ही शिक्षण संस्था अशा अनेक शिक्षण संस्था या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आपण पाहत असतो, परंतु त्या ठिकाणी कुणी देखभाल करत नाही, त्यामुळं त्या मोडकळीस येतात. परंतु डॉक्टर संजय भोरे यांनी या संस्थेचा वटवृक्ष कसा होईल ह्या प्रेरणेतून पुढे वाटचाल चालू ठेवली आणि आज आपण पाहतो की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या काळामध्ये आपल्या पारळीमध्ये सुरुवातीला साहेबराव पाटील माध्यमिक विद्यालय हे गोडाऊनामध्ये भरत होतं आणि त्या ठिकाणी जागासुद्धा त्याला नव्हती. परंतु आता आज आपण पाहतो भव्य अशी आपली या ठिकाणी इमारत उभी राहिलेली आहे आणि आपली प्रगती ही उत्तरोत्तर अशा प्रकारे चाललेली आहे. याचं सगळं श्रेय डॉक्टर भोरे यांना जातं. मी आता उन्हाची तीव्रता लक्षात घेता डॉक्टरांना एक विनंती करतो की आता आपल्याला शिक्षण संस्था म्हटल्यानंतर वारंवार असे कार्यक्रम घ्यावे लागत असतात. त्या दृष्टीने त्यांनी या ठिकाणी कुठल्या तरी योजनेतून एखादं चांगलं वातानुकूलित अशा प्रकारचं सभागृह या ठिकाणी उभं करावं, जेणेकरून आपल्याला या कार्यक्रमासाठी त्याचा उपयोग होईल. मी पुन्हा एकदा त्यांना या
आज या ठिकाणी आपण सर्व सनराईज शिक्षण संकुलातील विद्यार्थिनी, शिक्षक व शिक्षित कर्मचारी आपण या ठिकाणी आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. सर्वांनी मला आजच्या या कार्यक्रमासाठी सर्वांनी भरभरून शुभेच्छा दिल्या, विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व शिक्षक सर्वांनी. त्याबद्दल मी प्रथमतः सर्व सर्व शिक्षक स्टाफ, विद्यार्थी यांचे खूप खूप आभार मानतो. आज या ठिकाणी हा आपण कार्यक्रम घेत असताना हा शैक्षणिक संकुलामध्ये आपण जे सुरुवात केली त्याबद्दल आता सर्वांनी त्याबद्दल सांगितलेलं आहे. पण हे सुरुवात करत असताना प्रथमतः कुठं आपण काम करत असताना ज्यावेळेस आपली जिद्द मेहनत चिकाटी लागते, त्याबरोबर आपल्याला आपल्याला पाठीराखण्यासाठी आपल्याला एक काही थोर लोकांचे आईवडिलाचे आशीर्वाद लागतात. तसंच हे काम करत असताना मला हे शैक्षणिक संस्था स्थापन करत असताना आईवडील तसेच आपले साहेबराव पाटील पाडळी गावचे जे पहिले आपले आपले जंगल जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते होते यांचं मार्गदर्शन आणि तसेच संस्था सुरू करण्यापासून माझी पत्नी अस्मिता व सर्व कुटुंबाचं मला खूप मोठं सहकार्य लाभलं आणि सर्वच ज्येष्ठ लोकांचं ह्या तिघांचं मार्गदर्शन लाभलं. मार्गदर्शन, आशीर्वाद आणि आपली जिद्द, मेहनत, चिकाटी हे जर गुण असतील आणि आपण आपलं त्याकडे जर पाऊल टाकत गेलो तर आपोआप आपल्याला त्याच्यातून मार्ग निघत चालतो. कुठली गोष्ट करत असताना अडचणी भरपूर येतात, विद्यार्थी दशेमध्ये येत असतात, आपण आपल्या पुढे करिअर घडत येत असतात. मुलांना जसं आपण आता शिक्षण घ्यायचं, पुढे नेमकं काय करायचं, त्याच्या आणखी काय करायचं, हे करत करत असताना तशा <clears throat> अडचणी निर्माण होत असतात. तशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये सुद्धा अडचणी येत असतात आणि अडचणीशिवाय जीवन नाही. जीवनामध्ये आपला जर सरळ रस्ता असला तर आपल्याला काहीच वाटणार नाही. सरळ आपण डायरेक्ट डांबरीन गेलो रस्ता, आपल्याला वाटत चांगला रस्ता चांगला आहे तर काहीच वाटणार नाही. ज्यावेळेस खडतर प्रवास असतो, ज्या डोंगर दऱ्यातून जातो, त्याच्यानंतर खरं आपल्याला जीवनाचं जे आपल्याला ज्या प्रत्येक गोष्टी कुठल्या ज्या गोष्टी आपल्याला याच्यातून जी खडतर गोष्ट असते त्याच्यातून सुद्धा आपण त्याला तोंड द्यायला शिकलं पाहिजे. धैर्यातून आपल्याला तोंड देता येतं. सर्व आपलं तर सहज असं मिळत गेलं तर त्याचं आपल्याला काही कुठली किंमत राहत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जीवनामध्ये त्याला जीवन म्हणतात की जीवनामध्ये खडतर प्रवासामध्ये आपल्याला जसे आपण ऋतू पाहतो तसं ऊन असतो, पावसाळा असतो, हिवाळा असतो, नंतर त्या रस्त्याला चढउतार असतात, ह्या गोष्टी जीवनामध्ये येत असतात. त्यामुळे त्याचा कुठल्या प्रकारचा प्रभाव न करता आपण आपल्या पद्धतीने ध्येयावरती कॉन्सन्ट्रेट ठेवायचं, ध्येय आपल्या पुढे ठेवायचं. जे काही प्रत्येकाचं ध्येय असतं, विद्यार्थ्याचं ध्येय वेगळं असतं, त्यामुळे शिक्षण त्याला घ्यायचं असतं, त्याचप्रमाणे प्रत्येकाचं जीवनामध्ये ध्येय असतं. जे आपण कुठले ध्येय धरतात त्याच्यासाठी आपण त्याचा एक चांगल्या प्रकार त्याचा पाठपुरावा करून एक चिकाटी मेहनत घेऊन काम केलं तर कुठलं काम तसं काही अवघड नसतं. अवघड आपण त्याचा भाव करता कामा नये. जास्त वेळ न मी घेता आपण या कार्यक्रमासाठी सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आपण साजरा केला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद देतो. आणि इथून पुढं आता पुढील कार्यक्रम ठीक आहे, पुढील कार्यक्रम गाडगे सर.